नमस्कार. गाथा नवभारताची 11 वर्ष परिवर्तनाची या विशेष कार्यक्रमात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. गेल्या 11 वर्षात देशाच्या संरक्षण क्षेत्रात लक्षणीय बदल झाले आहेत. यात आधुनिकीकरण आणि संरक्षण उत्पादनाच्या बाबतीत आत्मनिर्भर होण्यावर स्पष्टपणे लक्ष केंद्रित केलं असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. मोदी सरकारच्या या कार्यकाळातल्या संरक्षण क्षेत्रातल्या कामगिरीचा आजच्या चर्चेत आपण आढावा घेणार आहोत. संरक्षण क्षेत्राचे तज्ज्ञ नितिन गोखले दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून चर्चेत सहभागी झाले आहेत. नितीनजी नमस्कार, कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
नितीनजी, गेल्या 11 वर्षामध्ये भारताचं संरक्षण क्षेत्र हे सक्षम आणि समर्थ झाल्याचं म्हटलं जात आहे. पूर्ण जागतिक पातळीवरती याची चर्चा आहे. यासाठी कोणते धोरणात्मक निर्णय कारणीभूत ठरलेत? संरक्षण सिद्धता वाढवण्यासाठीची तयारी कोणकोणत्या पातळीवरून करण्यात आली असं वाटतं?
आपल्याला याच्यासाठी थोडंसं एक 9 वर्ष 10 वर्ष मागे जायला लागेल. 2015च्या फेब्रुवारीमध्ये जेव्हा बँगलोरला एक एरो शो जो दर 2 वर्षांनी होतो तो झाला होता, त्यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदींनी Make in India in Defence या धोरणाची घोषणा केली होती. मेक इन इंडिया बाकी सगळ्या ठिकाणी होतच होता, पण मेक इन इंडिया डिफेन्स विशेष करून त्यांनी म्हटलं होतं की त्याच्यामध्ये आपल्याला हे धोरण अंमल करायचं, या धोरणावरती अंमलबजावणी करायची आहे. आणि तेव्हाचे जे संरक्षण मंत्री होते मनोहर पर्रिकर, त्यांनी याची अंमलबजावणी केली. आणि ज्या प्रकारे आत्मनिर्भरता संरक्षण क्षेत्रात याला जास्ती महत्त्व देण्यासाठी किंवा त्याच्यावर विशेष भर देण्यासाठी तेव्हाचं जे डिफेन्स प्रोक्युअरमेंट प्रोसिजर नावाचं जे डॉक्युमेंट असतं, ज्याच्याद्वारे खरेदी होते संरक्षण सामुग्रीची, त्याला त्याच्यात सुधारणा केली गेली. त्याच्यामध्ये पहिल्यांदी भारताच्या इतिहासात, स्वतंत्र भारताच्या इतिहासात एक कॅटेगरी तिथे नवीन कॅटेगरीचं तिथे धोरण त्यांनी घेतलं. त्याच्यामध्ये IDDM म्हणजे indigenously design developed and manufacture, म्हणजे भारतात डिझाईन झालेली, डेव्हलप झालेली आणि मॅन्युफॅक्चर झालेली सामुग्री पहिल्यांदी त्याला प्रेफरन्स द्यायचा असं ठरवलं गेलं. त्याच्यामुळे भारतीय संरक्षण क्षेत्रातल्या उद्योजकांना खूप मोठा आधार मिळाला, प्रोत्साहन मिळालं आणि त्याच्यामुळे तिथून त्याची या नवीन पॉलिसीची सुरुवात झाली. मग त्याच्यानंतर बाहेरून येणाऱ्या जे काही कंपनीज होत्या त्यांना भारतामध्ये इथे गुंतवणूक करण्यासाठी एक मुभा दिली गेली, जी 50%वरनं ती 74%वर आणली गेली आणि आता 100%वर आणली गेली. असं करता करता बरेचसे धोरणं त्याच्यामध्ये आली. मग स्टार्टअप आणि इनोव्हेटर्स ना त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आयडेक्स नावाचं एक धोरण, त्याची अंमलबजावणी सुरू झाली, ज्याच्यामध्ये संरक्षण क्षेत्रातल्या इनोव्हेटर्स आणि स्टार्टअप्स, अगदी जे नवीन नवीन उद्योजक येत होते किंवा नुसते सायंटिस्ट येत होते IITs मधनं आणि इंजिनिअरिंग कॉलेजेसमधनं, त्यांना तिथे ग्रँट दिल्या गेल्या 2 करोडपासून 50 करोडपर्यंत, आणि त्यांना सांगितलं गेलं की तुम्ही नवीन नवीन सामुग्री किंवा नवीन नवीन टेक्नॉलॉजी त्याच्यामध्ये आणा. अशी बरीचशी धोरणं गेल्या 10 वर्षात बदलली गेली आणि भर दिला गेला की आत्मनिर्भरताच झाली पाहिजे संरक्षण क्षेत्रात. कारण त्याच्यामध्ये दोन गोष्टी असतात. आत्मनिर्भरता याच्यासाठी की तुमचा खर्च कमी होतो, इथे बनलेल्या वस्तूंचं किंमत कमी असते आयात केलेल्या वस्तूंपेक्षा, आणि दुसरं म्हणजे तुमच्या कंट्रोलमध्ये हे पूर्ण सामुग्रीचं वापर जो आहे तुमच्या कंट्रोलमध्ये राहतो. अमेरिकेतनं समजा काही सामुग्री घेतली, कुठला प्लॅटफॉर्म घेतला, तर अमेरिका त्याच्यावरती रिस्ट्रिक्शन घालतं. एक उदाहरण द्यायचं झालं तर ते म्हणतं की तुम्ही पाकिस्तान विरुद्ध हे वापरायचं नाही, या भागामध्ये त्याचा गोळीबार करायचा नाही किंवा विमान
अडवणूक होण्याची आपली शक्यता असते त्यामध्ये एकूण.
त्याच्यामध्ये हो आपलं एक म्हणजे त्याच्यामध्ये ऑटोनॉमी राहते.
हो,
तर ते अशामुळे या सगळ्या धोरणांमुळे आता सध्या भारत सक्षम आणि आता सुरक्षित झाला आहे संरक्षण क्षेत्रात असं म्हणता येईल. म्हणजे अजून हे पुढे पुष्कळ त्याचं प्रोग्रेस करायचा आहे, पण 10 वर्षातली जी प्रगती आहे ती मात्र लक्षणीय आहे आणि म्हणजे त्या धोरणांमुळे झाली आहे हे लक्षात घेतलं पाहिजे.
लक्षणीय आहे. बरोबर. एकूण त्या कणखर जी आपण पावलं उचलतोय त्यामुळे सारं शक्य होतंय असं दिसतंय. आत्तापर्यंत एक समंजस जी भूमिका राहिलेली आहे सातत्यानं, त्याकडे चुकीच्या पद्धतीनं बघितलं गेलं का इतर देशांनी असं वाटावं अशी स्थिती होती. पण संरक्षण क्षेत्रामध्ये भारताची आता हल्ल्यांना प्रत्युत्तर देण्याची जी आक्रमकता आहे ती पाहिली तर पाकिस्तान विरुद्धचं सर्जिकल स्ट्राईक असेल, एअर स्ट्राईक असेल, या कारवाया, तसंच चीनसोबत गलवानमध्ये जी चकमक झाली होती यामधून सारं दिसून आलेलं आहे. भारताच्या संरक्षण धोरणातला हा टर्निंग पॉईंट म्हणायचा का?
अगदी नक्की म्हणायचा. तुम्ही मुंबईत आहात, मुंबईमध्ये 2008 मध्ये हल्ला झाला होता फार मोठा, 170च्या वरती लोकांना तिथे मारलं गेलं होतं, त्याच्यात काही विदेशी लोक पण होते.
हो,
त्याच्यानंतर आपण एक अपेक्षा आपल्याला होती की पाकिस्तानवरती काहीतरी कारवाई केली जाईल, त्यांना शिक्षा दिली जाईल. पण त्यावेळेसच्या पंतप्रधानांनी म्हटलं की जेव्हा इंडियन एअरफोर्सनी, वायुसेनेनी म्हटलं होतं की आम्ही भावलपूरवरती अचूक निशाणा साधून आम्ही तिथे त्यांच्यावरती हल्ला करू शकतो, त्यांना नेस्तनाबूत करू शकतो, तेव्हा त्यांनी ते नाकारलं. त्यांनी म्हटलं की नाही, ते एस्केलेटरी आहे, त्याच्यात युद्ध सुरू होऊन जाईल, आता कोणाला ते युद्ध करण्याची तयारी नाहीये, करायला नको, असं म्हटलं होतं. पण मोदी सरकार आल्यानंतर जेव्हा पहिला मोठा हल्ला झाला उरीमध्ये, त्याच्या लगेच 15 दिवसाच्या आत तो सर्जिकल स्ट्राईक, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सप्टेंबर 2016मध्ये सर्जिकल स्ट्राईक झाला. पुलवामाचा जेव्हा हल्ला झाला तेव्हा त्याच्या विरुद्ध बालाकोटच्या टेररिस्ट कॅम्पवरती हवाई हल्ला करण्यात आला, जो 71च्या युद्धानंतर पहिल्यांदी पाकिस्तानच्या मुख्य भूमीवरती भूमीमध्ये शिरून भारतीय विमानांनी त्या टेररिस्ट कॅम्पवरती अटॅक केला. ही एक नवीन गोष्ट होती, त्याला नवीन रेड लाईन म्हटलं जातं.
हो.
पण ऑपरेशन सिंदूर त्याच्याही पुढे गेलं, कारण ऑपरेशन सिंदूरनी दोन गोष्टी दाखवून दिल्या की पाकिस्तान जे सारखं धमक्या देत होतं आधी की आम्ही न्यूक्लिअर अण्वस्त्र तिथे वापरू, न्यूक्लिअर ऑप्शन आम्ही एक्सरसाइज करू, आणि त्यामुळे पूर्ण पश्चिमी देशांना, अमेरिकेला विशेष करून त्यांनी घाबरवून ठेवलेलं होतं की पाकिस्तानचं पंजाब जे राज्य आहे त्याच्यामध्ये भावलपूर, मुरीदके या ठिकाणी जैश ए मोहम्मद, लष्कर ए तैयबा अशा संघटना, त्या म्हणजे अतिरेकी संघटनांचं हेडक्वार्टर आहे, त्यांचे तिथून सगळे प्लॅन्स बनतात आणि मग ते हल्ले करतात. अशा ठिकाणी जर तुम्ही हल्ला केला, तुम्ही त्याच्यावर जर अटॅक केला तर आम्ही अण्वस्त्र वापरायला मागे पुढे बघणार नाही, असं त्यांनी एक भीती पश्चिमी देशांना दाखवून ठेवलेली होती. आणि त्यामुळे भारतामध्ये निर्णय घेणारे जे होते लोक, पंतप्रधान, मिलिटरीचे लोक, CDS, chief of defence staff वगैरे, त्यांच्या मनात पण एक भीती सातत्याने असायची की जर असं केलं, आपण असं केलं तर पुढे काय होईल, किंवा असं होईल का, न्यूक्लिअर ऑप्शन वापरतील का.
तो दबाव असायचा.
पण यावेळेस पंतप्रधानांनी धाडस करून आणि त्यांच्या मिलिटरीच्या लोकांनी त्यांना सपोर्ट करून पाकिस्तानच्या पंजाब प्रॉव्हिन्समध्ये हल्ला केला आणि जैश ए मोहम्मदच्या मनात एक म्हणजे भीती भरली, धडारी भरली इतकी की आता त्यांना कळत नव्हतं पहिले 24 तास की काय त्यांना येऊन हल्ला झाला, कसा झाला.
हो. धडकीच भरवली. हां.
तर ते एक फार नवी गोष्ट झालेली आहे. आणि आता जे नवीन धोरण भारताने डिक्लेअर केलंय की याच्या पुढे जर टेररिस्ट हल्ला झाला तर every terrorist act will be seen as an act of war. म्हणजे आम्ही लगेच तुम्हाला प्रत्युत्तर देऊ आणि फार मोठा नुकसान तुमचं आम्ही करू, जसं आम्ही 10 तारखेला केलं, 10 मेला, तसं करू.
हो.
तर हे एक नवीन धोरण आहे अगदीच, आणि कणखर धोरण आहे, कणखर सरकार.
बरोबर. म्हणजे नितीनजी, एकूण पाहिलं तर क्षमता असणं हा एक झाला भाग, पण त्यासाठी एक जी इच्छाशक्ती लागते, राजकीय इच्छाशक्ती लागते, त्यामुळे जे मोठं अंतर पडतं ते तुम्ही आता जे सगळे उल्लेख केलेत ऑपरेशन सिंदूरमध्ये जे दिसलेले आहेत, तर गेल्या 11 वर्षातली भारताची संरक्षण सिद्धता आणि धोरणात्मक बदल यांचा परिपाक आहे का? गेल्या 11 वर्षात भारतानं ड्रोन आणि स्पेस वॉरफेअरमध्ये देखील आपली क्षमता वाढवलेली आहे. नव्या युद्धतंत्रासाठी भारत आज तयार आहे का? काय वाटतं?
नक्की आहे. मी तुम्हाला एक किस्सा सांगतो की मी आजपर्यंत पंतप्रधान मोदींना एकदाच भेटलेलो आहे गेल्या 10-11 वर्षात. 2020मध्ये जेव्हा भेटलो होतो तर तेव्हा चर्चा होताना मी त्यांना विचारलं की तुम्हाला कधी असं गलवानच्या अगदी नंतर 1-2 महिन्यांनी त्यांना भेटलो होतो गलवानच्या घटनेनंतर, जी 15 जूनला झाली होती, आणि कैलाश रेंजचं जे ऑपरेशन झालं होतं 31 ऑगस्ट 2020मध्ये, त्या दिवशी माझी नेमकी त्यांच्याशी भेट झाली. तर मी त्यांना विचारलं की तुम्हाला कधी अशी भीती वाटत नाही का की याचे परिणाम काय होतील, हे कुठल्या पातळीवरती जाईल असं केल्यानंतर, एवढा मोठा शत्रू चीन आणि त्यांच्याबरोबर काम करणारा पाकिस्तान. तर त्यांनी हे म्हटलं की आपण आज इतके वर्ष सैन्याचे तिन्ही अंग आपण उभे केले आहेत, त्यांच्यावर खर्च केलाय पैसा, त्यांना ट्रेनिंग दिलंय आणि त्यांचे धडाडीचे लोक आहेत, धाडसी लोक आहेत. अशा लोकांचा आणि अशा सेनेचा जर आपण उपयोगच नाही करू शकलो तर ती सेना उभं करण्यात काय अर्थ आहे, असं त्यांनी त्यावेळेस म्हटलं होतं. आणि जे आपल्याला दिसून येतं ते ते नेहमी म्हणतात की सेना जर आपण उभी केली आहे भारताच्या नागरिकांच्या पैशानी, त्यांच्या कष्टानी, त्यांच्या घामानी, आणि सैनिक इतकं कष्ट करतायत तर त्यांना नक्कीच एक पाठिंबा असला पाहिजे राजकीय इच्छाशक्तीचा, जो मी देतोय. आणि मला नेहमीच त्याच्यात एक कॉन्फिडन्स आहे की ते हे करतील जे असं काम दिलं गेलं ते, आणि ते नक्की हे 3-4 वेळेला त्यांनी हे करून दाखवलेलं आहे. याच्यामुळे हा नवीन धोरण स्पेस मध्ये जास्ती महत्व देणं, अँटी सॅटेलाइट टेस्ट करणं. आज भारत जगातला 5वा किंवा 6वा देश आहे ज्याच्याजवळ ही क्षमता आहे की सॅटेलाइटला मारून पाडू शकता तुमच्या मिसाईलनी.
हो.
ती सॅटेलाइट टेस्ट 2019 मध्ये झाली होती. टेक्नॉलॉजीमध्ये तुम्ही सायबर, तुमचं याच्या ड्रोन्समध्ये, काउंटर ड्रोन्समध्ये खूप प्रगती झालेली आहे. आता भारतातल्या कंपनीज काउंटर ड्रोन्स आणि ड्रोन्स बनवायला लागलेले आहेत. त्यामुळे एक जो कॉन्फिडन्स असतो सेनेमध्ये तो त्यांनीच येतो जेव्हा त्यांना माहिती असतं की माझ्या पाठीमागे कोणीतरी उभा आहे आणि माझ्याकडनं थोडी बहुत चूक जरी झाली तरी त्याच्यावरती पडदा घालायला किंवा त्याला कानाडोळा करून पुढचं पाऊल उचलायला मला जरूर परवानगी मिळेल. असा जर नेता असेल किंवा असे जर डिसिजन मेकिंग एक व्यवस्था असेल तर ते लोक नक्कीच आपल्या नॉर्मल व्यवस्थेपेक्षा पुढे जाऊन काम करतात, हे आता दिसून आलेलं आहे.
म्हणजे सैन्याच्या क्षमतेला अधिक न्याय देणारा जर एक चांगला कणखर नेता असेल तर त्याचं चित्र जे आता आपण सिंदूरमधलं यश बघितलं तसं दिसून येतं. तुम्ही जो सुरुवातीला नितीनजी उल्लेख केला होतात की भारताचे जी वेगवेगळी धोरणं आहेत आणि त्या धोरणामुळे कशी प्रगती झाली, त्यामध्ये भारताची शस्त्रसज्जता, स्वदेशी अस्त्रांची परिणामकारकता त्यामध्ये कशी दिसून येते, याचा भविष्यामध्ये कसा लाभ होईल आणि उलट पक्षी जे शत्रुपक्षाने वापरलेली अस्त्र होती त्याचं पितळ कसं उघडं पडलेलं दिसतंय.
अगदी नक्कीच. आता आपला या ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भात जर गोष्ट करायची म्हटली तर पाकिस्तानचे जे अस्त्रशस्त्र जी आहेत त्यातले 80% चीननी दिलेली आहेत, चीननी सप्लाय केलेली आहेत. तर चीनची जे काय सिस्टम्स आहेत, अँटी डिफेन्स म्हणजे एअर डिफेन्स सिस्टम किंवा जे विमानं आहेत, त्यांना कधीच युद्धामध्ये त्यांचं टेस्ट झालेलं नव्हते, त्यांची परीक्षा युद्धात कधीच झालेली नव्हती, ते युद्धामध्ये कधी डिप्लॉय केले गेले नव्हते, ते पहिल्यांदा डिप्लॉय केले गेले. पण आपण जर बघितलं की 8 टेररिस्ट अतिरेकी संघटनांच्या हेडक्वार्टर्सवरती अचूकपणे वार करणं आणि नंतर 9 त्यांचे जे मिलिटरी एअरफील्ड्स आहेत, जे म्हणजे रावलपिंडीजवळ, रहीम यार खान, रफिकी, सुकूर अशा जागी जे भारताने 10 मेला जो अचूक हल्ला केला, ते त्याच्यात दिसून आलं की चीनचं जे एअर डिफेन्स सिस्टम आहे ते बिलकुल नाकामी ठरलं. कारण त्यांच्या ते भेदून त्या एअर डिफेन्स सिस्टमला आपले मिसाईल आणि आपले लॉयटरिंग म्युनिशन ज्याला म्हणतात की ड्रोन, जे कामिकाझे किंवा सुसाईड ड्रोन ज्यांना म्हणतात, ते तिथे जाऊ शकले आणि त्यांना तिथे त्यांना अडथळा न येता जेवढं काय त्यांना काम दिलं गेलं होतं ते केलं गेलं. याचा अर्थ काय झाला की भारताची क्षमता जी भारतात डेव्हलप झालेली आहे, भारताचं टेक्नॉलॉजी आहे बरचसं, सगळंच नाही म्हणणार मी, आणि पाकिस्तान किंवा चीनची जी क्षमता आहे त्याच्यामध्ये जेव्हा टक्कर झाली तेव्हा भारताच्या सिस्टमचा विजय झाला हे आपल्याला दिसून आलेलं आहे. तर हे या धोरणांमुळेच झालं आहे.
बरोबर.
आणि आता त्यांच्याकडे याचा खूप विचारविमर्श सुरू आहेत की आता कसं करायचं याच्यापुढे, भारताचे जर मिसाईल झाल्या आणि लॉयटरिंग म्युनिशन आलं त्यांना कसं थांबवायचं, याच्यावरती आता विचार चालू आहे आणि चीनला भरपूर विचार करण्यासाठी खाद्य मिळालेलं आहे.
कारण नितीनजी, एक पाहिलं या सगळ्यामध्ये की आपल्या एकूण सर्व अस्त्र आणि शस्त्र जी यंत्रणा आहे त्याचा विजय झाला असं तुम्ही म्हटलं, याचा बाजारपेठेवरती देखील एक परिणाम होईल ना? आपली जी 2014 पूर्वीची निर्यात होती संरक्षण क्षेत्रातली, त्याच्यामध्ये लक्षणीय वाढ झालेली आपल्याला दिसते आणि आज आपण खूप मोठ्या संख्येनं स्वदेशी उत्पादनं आणतोय आणि या युद्धामुळे जी चीनची किंवा तुर्कीची पाडली गेलेली अस्त्र आपण पाहिली तर त्यांचा अस्त्रांचा त्यांच्या बाजारपेठेवरती होणारा परिणाम आणि आपल्या निर्यातीवरती जो सकारात्मक परिणाम होणार आहे यातमधलं अंतर खूप मोठं असेल.
अगदी नक्की. कारण आपले जी जसं तुम्ही म्हणालात निर्यात जवळजवळ 34 पटींनी वाढलेली आहे 2014 पासून 2025 मध्ये जर आपण ते फिगर्स बघितल्या तर.
वाढ.
आता सध्या एक असा एक ऑब्जेक्टिव्ह होतं किंवा एक त्यांनी ठरवलेलं होतं की हा टप्पा गाठायचा तर $5 बिलियन म्हणजे जवळजवळ हे निर्यात करण्यासाठी आपण तो टप्पा गाठला पाहिजे असं धोरण एक 3 वर्षापूर्वी किंवा 4 वर्षापूर्वी घेतलं गेलं होतं. भारताने आता तो टप्पा गाठण्याच्या अगदी जवळ पोचलेला आहे. पण 2030 पर्यंत ही संख्या ऑलमोस्ट डबल करायची किंवा तेवढं जे उत्पन्न होतं एक्सपोर्ट्समधनं ते डबल करायचं हे ठरवलं गेलेलं आहे. आता ते नक्कीच होईल, कारण या ऑपरेशन सिंदूरमध्ये त्याचा जो इफेक्टिव्हनेस दिसलेला आहे, त्याची क्षमता, मारक क्षमता जी लक्षात आलेली आहे लोकांच्या जगभर, त्याच्यामुळे Hindustan Aeronautics Limited, Bharat Dynamics Limited किंवा भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड हे पब्लिक सेक्टरमधले कंपन्या किंवा Bharat Forge, Tata, Adani, Zen Technology, Solar Defence या सगळ्या प्रायव्हेट कंपनीजना सुद्धा आता याच्यामध्ये भरपूर प्रोत्साहन मिळालेलं आहे आणि त्यांच्याकडे भरपूर चौकशी करणारे फोन कॉल्स आणि ईमेल्स यायला लागलेत की तुम्ही आम्हाला हे देऊ शकता का? कारण
म्हणजे भारताचं जे धोरण राहिलं सर, तुम्ही जे सुरुवातीला उल्लेख केला होता की आपल्या खाजगी कंपन्या आहेत त्या कंपन्यांना देखील संरक्षण क्षेत्रामध्ये जी परवानगी दिली गेलेली आहे, त्याचबरोबर सार्वजनिक कंपन्यांमध्ये जे संरचनात्मकमध्ये बदल केलेले आहेत त्यांना अधिक बळकट करण्यासाठी पावलं उचललेली आहेत, त्याचे सगळे परिणाम आहेत का?
हो,
आणि मेक इन इंडियाचा यामध्ये कशा प्रकारे आपल्याला चांगला परिणाम दिसतोय?
नक्कीच आहेत. कारण आता बघा, जवळजवळ 150 वर्ष जुनी ऑर्डनन्स फॅक्टरी बोर्ड नावाचा एक संस्था होती. त्याच्यामध्ये 41 फॅक्टरी वेगवेगळ्या ठिकाणी होत्या. त्याच्यामध्ये दारुगोळा, मिसाईल, रणगाडे, विमानं असं सगळं प्रोड्यूस करणाऱ्या या फॅक्टरी ब्रिटिशांनी बनवलेल्या होत्या. महाराष्ट्रामध्ये चांद्याला आहे, अजनीला आहे, नागपूरला आहे, अजून बाकी ठिकाणी बाकीच्या राज्यांमधनं आहेत.
हो.
तर अशा तिथे त्या फॅक्टरीजमधनं एक प्रकार झाला होता इतके वर्ष ते चालत असल्यामुळे की नफा नुकसान ते बघायचे नाही, कारण सरकारकडनं पैसा त्यांच्याकडे यायचा. त्यामुळे कधीच बाहेर जाऊन एक्सपोर्ट करणं किंवा कॉम्पिटिशन करणं हे त्यांना माहिती नव्हतं. पण त्यांना जेव्हा 7 भागांमध्ये वाटलं गेलं या ऑर्डनन्स फॅक्टरी बोर्डच्या फॅक्टरीजना, आणि त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला 5 वर्ष हा जो आम्ही पैसा देतो सरकारकडनं तो 5 वर्ष देत राहू, पण या 5 वर्षात तुम्हाला स्वतःची क्षमता, तुमची ताकद आणि तुमचं काम करण्याची पद्धत इतकी चांगली केली पाहिजे की तुम्ही खाजगी कंपन्यांबरोबर सुद्धा कॉम्पीट करू शकाल आणि एक्सपोर्ट पण करू शकाल, ज्याच्यातून तुम्हाला उत्पन्न चांगलं होईल. मग तुम्ही करताय की नाही बघूया. तर मला म्हणजे तुम्हाला आपल्या दर्शकांना आश्चर्य वाटेल की या 7 मधल्या 4 कंपन्या प्रॉफिटेबल झालेल्या आहेत, ज्या पूर्वी त्यांचं त्यांना लक्ष पण नसायचं की प्रॉफिट करता यायचा का नाही किंवा करायचा का नाही याच्यावर लक्षच द्यायचे नाही.
वा.
पण आज त्यांचा प्रॉफिट झालेला आहे आणि हे पुढच्या काही वर्षात ते अजून बलवान होतील, ताकदवर होतील, याच्यात काही शंका नाही.
एका बाजूला आत्मनिर्भर आपण होतोय संरक्षण क्षेत्रामध्ये, त्याचवेळी ज्या आपल्या सीमा आहेत त्या सुरक्षित करण्यासाठी देखील खूप महत्त्वाची पावलं उचलली गेलेली आहेत. तिथे विविध पायाभूत सुविधा उभारल्या गेलेल्या आहेत, जवानांना शस्त्रसामुग्री आणि अनेक गोष्टी उपलब्ध केलेल्या आहेत. यामुळे एकूण जो आपला अस्थिर जो भाग आहे बाजूचा, पाकिस्तान झाला, चीन झाला आणि आता बांगलादेश देखील जो कुरघोड्या करतोय, या सगळ्यांना आपण त्यापासून सुरक्षित राहण्यासाठी काय काय करतोय?
आता सीमेवरती बघा, चीननी जर लडाखमध्ये जी त्यावेळेस कुरघोडी केली 2020च्या उन्हाळ्यामध्ये, आता 15 जूनला 5 वर्ष होतील गलवानच्या त्या ते जे गलवानला जी घटना झाली त्याला, तर ते जर झालं नसतं तर आपण एखाद्या वेळेस एवढ्या मूलभूत जे तिथे सुविधा आता तयार केल्या गेल्या 5 वर्षात, ज्याला 10-15 वर्ष लागली असती, हळूहळू ते झालं असतं आणि बिझनेस एज युज्युअल म्हणून आपण त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं नसतं, ते गेल्या 5 वर्षात होऊन गेले.
हो,
रस्ते झाले, आता तुम्ही याच्यावरती व्हिज्युअल दाखवताय, लडाखसारख्या कठीण भौगोलिक परिस्थितीत सुद्धा मोठे मोठे रस्ते, तिथले बोगदे, तिथे एअरपोर्ट्स, राहण्याची जागा, आपल्या सैनिकांना वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा, हे सगळं जे दिलं गेलं गेल्या 5 वर्षात, हे याचाच परिणाम आहे की आपल्या शत्रूंनी आपल्यावरती मात करण्याचा प्रयत्न केला, त्यांना थोपवून धरण्यात आलं आणि आता सीमेवरच्या भागांमध्ये जास्ती लक्ष दिलं गेलं, इन्फ्रास्ट्रक्चर वाढलंय आणि सीमेवरची जे खेडी आहेत, जी गाव आहेत तिथे, त्यांना सुद्धा आता मूलभूत पद्धतीने मूलभूत म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर त्यांना दिलं गेलं.
म्हणजे व्हायब्रंट विलेजसारख्या चांगल्या योजना तिकडे राबवल्या जात आहेत.
<clears throat> तेच तर पूर्वी आपल्या मनस्थितीमध्ये कसा फरक झाला आहे मी सांगतो की पूर्वी आपण म्हणायचो की last village on the border, आता त्याच खेड्याला आपण first village on the border असं म्हणतो, पहिली गोष्ट.
हां. बरोबर.
आणि तिथे इतक्या ज्या सुविधा, शाळा बनवणं, हॉस्पिटल, लोकांना राहण्यासाठी किंवा तिथे टेलिफोन पोचवणं, मोबाईल फोन पोचवणं, टेलिव्हिजन पोचवणं, हे सगळी कामं गेल्या 4-5 वर्षात झालेली असल्यामुळे तिथे आता लोक राहत आहेत आणि people are always the first line of defence असं म्हटलं जातं. तर त्याच्यामुळे आता सीमेचा जो भाग आहे तो सुद्धा सुरक्षित होण्याच्या मार्गावरती आहे.
बरोबर. सर, आता अगदी थोडक्यामध्ये की भारतीय सैन्य दलांमध्ये CDSची निर्मिती असेल, महिला सैन्य भरती असेल, अग्निवीर असेल, अशी अनेक परिवर्तनात्मक पावलं उचलण्यात आली. त्याचे काय चांगले परिणाम दिसत आहेत आणि आणखीन अशी कोणती पावलं दिसत आहेत आपल्याला?
आता बघा, जेव्हा CDSची अपॉइंटमेंट झाली 2020च्या जानेवारीमध्ये, जनरल रावत पहिले CDS होते, आता जनरल अनिल चौहान आहेत. त्यांचं मुख्य काम काय होतं की तिन्ही जी अंग आहेत सेनेची त्यांच्यामध्ये समन्वय साधणं.
आणि तो समन्वय आपल्याला आत्ता ऑपरेशन सिंदूरमध्ये दिसून आला की नेव्हीचं काही हत्यारं, काही शस्त्र आर्मी आणि एअरफोर्समध्ये येऊन त्यांनी तिथून फायर केलं आणि मग एकमेकांच्या बाबतीत त्यांना माहिती जास्ती व्हायला लागली. तर याचं पुढचं आणि महिला सशस्त्रीकरण किंवा महिलांना प्रोत्साहन देणं हे आपण बघितलं. आपले दोन स्पोक्सपर्सन महिला होत्या ऑपरेशन सिंदूरच्या पहिल्या 2 दिवशी, कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग.
हो.
तर त्याच्यावरूनच आपल्याला दिसून येतं की महिला किती पुढचं पाऊल त्यांना टाकता आलेलं आहे या धोरणांमुळे. आणि याच्या पुढचं पाऊल जे असेल ते आहे की थिएटरायझेशन, म्हणजे जॉईंट कमांड, तिन्ही सेनांच्या अंगांनी एकत्र येऊन काम करणं, प्लॅनिंग करणं, ट्रेनिंग करणं आणि युद्ध लढणं, हा पुढचा स्टेप आहे. आणि हे धोरणांमुळेच झालंय. हे ठरवल्यामुळे की तुम्ही CDS appoint केला, जो जवळजवळ 22, 23, 24 वर्ष तो होत नव्हता CDSची अपॉइंटमेंट. 2001 मध्ये याला रेकमेंडेशन दिलं गेलं होतं, ते 19 वर्ष त्याला लागली की CDSची अपॉइंटमेंट करायला. तर ते झालं असल्यामुळे आता पुढचं पाऊल आता सोपं आहे.
बरोबर. 2047चा विचार करता विकसित भारताचं आपलं उद्दिष्ट आहे ते साध्य करण्यासाठी संरक्षण क्षेत्राचा सहभाग कसा असेल आणि खास करून आपलं नौदल हे जगभरामध्ये मातब्बर नौदल म्हणून ओळखलं जातं, त्याच्यामधला जो विकास आहे त्याच्या यामध्ये कसं योगदान राहील?
नौदल भारताचं आता मजबूत करण्यासाठी बरीचशी पावलं उचलली गेलेली आहेत की शिपयार्ड्समध्ये आपले जेवढ्या काही नवीन बोटी, नवीन शिप्स जे होत आहेत ते सगळ्या भारतामध्ये निर्माण होतं त्याचं. नंतर आपल्या नौदलामध्ये हेलिकॉप्टर्स किंवा मिसाईल्सना सामील करणं याच्यामध्ये पण खूप भर दिला जातो आणि नौदलावरती जास्ती पैसे खर्च करावेत असं धोरण या बजेटमध्ये जो गेलं आत्ताच्या बजेट जे पेश केलं गेलं होतं त्याच्यामध्ये ते झालेलं आहे. त्यामुळे नौदलाचं महत्त्व इंडो पॅसिफिकमध्ये पुष्कळ आहे आणि 2047 पर्यंत भारताची जी आयात निर्यात व्यापार जो असणार आहे तो खूप मोठा होणार आहे आणि त्याला संरक्षण देण्यासाठी मजबूत नौदलाची जरूर आहे हे लक्षात आल्यामुळे नौदलावरती आता भारी म्हणजे भर जास्ती दिला जातो आहे. त्यामुळे ते नक्कीच येत्या काही वर्षात अजून मजबूत होईल हे दिसून येत आहे.
येस सर, कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल आपले मनापासून आभार. याबरोबरच आजचा भाग इथेच संपला. गाथा नवभारताची 11 वर्ष परिवर्तनाची या विशेष चर्चात्मक कार्यक्रमात आपण भेटूया उद्या संध्याकाळी 5:30 वाजता नवीन मुद्द्यासह. त्याआधी भेट होईल संध्याकाळी 7 वाजता आपल्या बातमीपत्रात. नमस्कार.